विद्यार्थ्यांच्या रोजच्या सवयीतनं देखील या कोरोनाचा प्रसार कसा होऊ शकतो याचं एक उदाहरण तुम्ही देऊ केलं. जाऊयात आता Nashik ला, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्याबरोबर आहेत. प्रशांत.
नक्कीच विशाल, खरं तर या सगळ्याच गोष्टींची चर्चा पालकांसोबत व्हायला हवी होती. शाळा व्यवस्थापनाने पालकांशी संपर्क करायला हवा होता. पालक शिक्षक संघटना सुद्धा आहे, यांच्यामध्ये सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे होती. अनेक पालक आपल्यावर आहेत. देशमुख, शाळा सुरू होत आहे, तुम्ही सुद्धा पालक आहात, पाठवणार मुलीला?
नाही, शाळेत तर पाठवणारच नाही मुलांना, कारण शिक्षकच पॉझिटिव्ह सापडतायत तर मुलांना कोणाच्या भरोश्यावर पाठवायचं, हा मोठा प्रश्न पडलेला आहे ना. आम्ही पाठवणार नाही.
हो, पण विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा होत आहे ना.
नुकसान होतंय, पण ऑनलाईन पण चालू आहे, तसं चा चालूच आहे परीक्षा पण आणि अभ्यास पण चालू आहे.
ऑनलाईन सुरू आहे, भूमिकेवर ठाम आहेत, काय वाटतंय?
हे ऑनलाईन सुरू आहे आणि तेच सुरू राहावे. विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवाची पण काळजी आहे, शिक्षकांनी पण त्यांचा विचार करण्यात यावा. सरकारने काही पण निर्णय घ्यायचा म्हणून काही पण करू नये. आता खूपच पालक आधीच कोरोनाने त्रस्त झालेले आहे आणि त्याच्यात जर वा मुलगा जर आजारी पडला तर पूर्ण घर खूपच आर्थिक विवंचनेत पडेल आणि सगळंच घर आजारी पडेल. कोविडचा खर्च कोण करणार? सरकार तर करणार नाही. सरकारने एक निर्णय घ्यायचा आणि पालकांना त्याच्यात विश्वासात नाही घ्यायचं. एकतर्फी निर्णय घेऊन पालकांना का जबाबदार धरणार?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं की होरपळले जातात सरकारी निर्णयात लोक?
हो, नक्कीच. आणि मुलं कोणकोणत्या परिसरातून कुठून कुठून व्हायरस घेऊन येतील ते कोणाला सांगता येत नाही. आणि मुळात म्हणजे प्रत्येक मुलाची चाचणी करणं दररोज कोणालाही परवडणाऱ्यासारखं बी नाही, शक्य पण नाही.
शक्य जरी नसलं तरी मग अशा प्रकारचे निर्णय सातत्याने घेतले जातात, पण ते निर्णयाच्या मागचे म्हणजे तुम्हाला काय वाटतं की निर्णय काय असला पाहिजे?
मला पहिला प्रश्न विचारायचा आहे, जे शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहे, तुमचे मुलं असते तर तुम्ही शाळेत पाठवले असते का? पहिली गोष्ट. आणि कोणत्या आधारावर तुम्ही पाठवले असते? पहिले तुमच्या मुलांना शाळेत पाठवा. तुमचे मुलं आज मोठ्या मोठ्या शाळांमध्ये आहे, तुमच्याकडं सगळं काही आहे, पण जे गरीब आज महानगरपालिकेतून झोपडपट्टीतून मुलं येतात, त्याच्यानंतर अशा काही शाळा आहे तिथून त्या मुलांना दोन टायमाचं खायला भेटत नाही, तिथून शाळेतून ते शाळेत येतात मुलं, त्यांची सुरक्षा घेईल कोण? त्यांचं हे कोण करेल? शाळा त्याची दखल घेईल का नगरपालिका घेईल का सरकार घेईल? त्यांचं तुम्ही दखल घ्या आणि शाळा चालू करा. मग तुम्ही त्यांची काळजी घ्या.
पण अशा प्रकारचं अशा प्रकारचं सुद्धा सरकारच्या माध्यमातून नियोजनातून येत आहे की पन्नास पन्नास टक्के अल्टरनेट डेला विद्यार्थी सुरू करायचे, मग काय?
पहिले तर सरकारचं काही गाईडलाईन्स याच्यासाठी पालकांपर्यंत पोचलं आहे की नाही हे निश्चित नाही. सरकारने काही गाईडलाईन्स दिलं असेल तर पालक त्याच्यावर विचार करून पुढे काय आपण रिस्क फ्री मुलांना पाठवू शकत असेल तर त्याच्यावर विचार केला जाईल. पण आत्ता किंबहुना जेपर्यंत लसीचा कार्यक्रम इनिशिएट नाही होत तेपर्यंत मला तरी असं वाटतं की हा मुलांना शाळेत पाठवणं कुठेतरी थांबावं. म्हणजे जेपर्यंत पूर्णतः हे गाईडलाईन्स क्लिअर होत नाही तोपर्यंत.
यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की सरकारच्या माध्यमातून शाळा सुरू करायचा निर्णय झाला आहे, सरकारी यंत्रणा कामाला लागल्या आहेत, शिक्षकांच्या R T P C R test केल्या जात आहे, पण मग पालकांपर्यंत सरकारची भूमिका स्पष्टपणे पोहोचलीच नाही अजूनपर्यंत.
आता काल जी काही काल प- जी काही पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आणि लगेच तो जी आर वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहे. सरकार म्हणजे काय करतंय की तुम्ही जे थोपवाल ते लोकांनी ऐकायचं. तुम्ही म्हटले लॉकडाऊन लॉकडाऊन, तुम्ही म्हटले पाच वाजेपर्यंत दुकानं चालू राहतील, दहा वाजेपर्यंत राहतील, सकाळी अकरालाच उघडले पाहिजे, रात्रभर झोपूच नका. चाललंय का यांचं? म्हणजे ही परिस्थिती जी काही चालू आहे ही अतिशय दुर्दैवी आहे. या देशाला म्हणजे या राज्याला एकतर हे सरकार तिघाडी आहे आणि त्या ति-, तिघाडी आणि कामबिघाडीचा प्रकार जो आहे ना तो आता सुरू झाला आहे असं आम्हाला वाटतं. एकंदरीत जी काही पद्धत आहे पालकांना विश्वासात न घेता, पालकांपर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती न पोहोचवता, पालकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे, काय उपाययोजना केल्या पाहिजे, किंवा त्याही पुढे जाऊन शाळेमध्ये मुलं गेल्यानंतर आम्ही काय करणार आहोत, काय उपाययोजना ठेवणार आहोत, शाळेला तरी माहिती आहे का आपल्याला काय गाईडलाईन करायचे आहेत? पालकांचं सोडा. म्हणजे यांनी जे काही सांगितलंय की पालकांना, अ, अ, सांगण्या अगोदर शाळेला माहीत पाहिजे की आम्ही काय करायला पाहिजे. शाळेला माहीत नाही आणि सोमवारी शाळा चालू होणार, शाळा काय करणार आहे? म्हणजे सॅनिटायझर घेऊन ते ठेवतील, पण त्याच्या पुढे मग मुलांनी कसं यायचंय, कोणाला यायचंय, तुम्ही सांगितलं आता की पन्नास पन्नास टक्के लोकांना ते हे करणार. आता कोणते पन्नास टक्के येणार आणि कोणते येणार नाही याची तरी गाईडलाईन आहे का? नववी आणि दहावीचे वर्ग चालू होणार आहे असं तुम्ही सांगतात, म्हणजे एक, एक ठिकाणी सरकार सांगतंय, पण मुलांना लोकांना माहीत नाही. उद्या सोमवारी बघा तुम्ही पहिलीपासूनचे मुलं तिथे येतील. ही परिस्थिती आता.
अत्यंत गंभीर मुद्दे उपस्थित करतायत नाशिकचे सगळे पालक की सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतले जातात, सरकारी यंत्रणांपर्यंत पोहोचताय, पालकांना विश्वासात का घेतलं जात नाहीये? विद्यार्थी शेवटी एक कुटुंबाचा घटक आहे. जर तुम्ही माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणताय तर मग त्याच वेळेस प्रत्येक कुटुंबापर्यंत आपली सूचना, आपल्या जे काही नियोजनाची गोष्ट आहे ती का नाही पोहोचत आहे? नाशिकचे पालक सध्या तरी शाळा सुरू करण्याच्या विरोधात नक्कीच आहे. किशोर.
नाशिकच्या पालकांनी.